बघा, 6 वर्षापूर्वी वडील व मुलगा यांच्या वयातील फरक 28 वर्ष होता आणि 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 12:5 होईल, तर 6 वर्षापूर्वी वडिलांचं वय किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? कॉमेंटवर प्रश्न विचारल्यापेक्षा इथं या कंटेंटमध्ये माझा नंबर आहे, नंबर, त्या नंबरवर व्हॉट्सअपवर प्रश्न टाका, म्हणजे मला एक्सप्लेन देणं सोपं होते, दगदग वाचते. ओके, वडील आणि मुलगा आणि माझ्या प्लेलिस्ट आहेत गणिताच्या प्रत्येक घटकावर आधारित. त्या नुसत्या प्लेलिस्ट जरी तुम्ही क्लिअर केल्या तर तुमची पोस्ट, गणिताच्या बाबतीत बोलतो, मॅथ रिजनिंगच्या बाबतीत बोलतो, तुमची पोस्ट निघल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गणितामध्ये 100% मार्क घेतल्याशिवाय राहणार नाही, हे वाघ सरचं वचन. इथं गुणोत्तर लिहायचं सर, लक्ष द्या, इथं लिहायचं गुणोत्तर. गणित म्हणते की 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 12:5. मग इथं शब्द मांडा 6 वर्षानंतर 12:5 हे त्यांच्या वयाचं गुणोत्तर आहे. कधीच? तर 6 वर्षानंतरच. प्रश्न मनाला असा विचारा की त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर काय? मग 6 वर्षानंतरचं त्यांच्या वयाचं गुणोत्तर 12:5. 6 वर्षानंतरची त्यांची वय किती असतील काढण्यासाठी लेकरांनो चलपद वापरा एक्स, इथं सुद्धा इथं सुद्धा, आणि प्रश्न करा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय. ही गोष्ट 6 वर्षानंतरची आहे, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती? म्हणून या गुणोत्तरातून 6, तसंच इथं सुद्धा या गुणोत्तरातून 6 वजा करा, म्हणजे त्यांची आजची वयाची गुणोत्तर वडील 12x वजा 6, मुलगा 5x वजा 6. आता प्रश्नामध्ये 6 वर्षापूर्वी वडिलांचं वय विचारलं, म्हणून असा मनाला असा प्रश्न विचारा की 6 वर्षापूर्वीच दोघांच्या वयाचं गुणोत्तर काय. इथं शब्द 6 वर्षापूर्वी हे काही अवघड नसते, एखाद्या वेळेस फक्त आम्हाला माहीत अजाणते असतो आम्ही, म्हणून ह्या गोष्टी क्लिष्ट वाटतात.
लक्षात घ्या, 6 वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? पुन्हा याच्यात 6 वर्ष मागं जायचं, म्हणजे कसं 12x, आता या वजा 6 मध्ये आणखीन 6 ऍड करा म्हणजे वजा 12. लक्षात घ्या, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा 6 मध्ये 6 मिळवले, म्हणजे 6 वर्षापूर्वीची ही त्यांची गुणोत्तर, ही आजची आणि ही 6 वर्षा नंतरची. लक्षात घ्या. आता पहिलं वाक्य, 6 वर्षापूर्वी वडील व मुलगा यांच्या वयातील फरक 28 वर्ष होता. मग 6 वर्षापूर्वी हा फरक आहे 6 वर्षापूर्वीचा दोघांच्या वयातला. मग 6 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे जे गुणोत्तर आहेत ते इथं मांडायचे. जसं की 12x वजा 12 हे वडील आहेत, फरक म्हणून इथं वजा चिन्ह. मुलांचं 6 वर्षापूर्वीचं वयाचं गुणोत्तर 5x वजा 12, आणि हा फरक किती होता हो, तर 28 वर्ष असं गणित म्हणते. समोर हा फरक दर्शवा, हे आहे मुलगा. लेकरांनो लक्ष द्या, अशा पद्धतीची ही मांडणी. दोघांच्या वयातील फरक 6 वर्षापूर्वी 28 वर्ष होता. 6 वर्षापूर्वीची वाघसरनं हे गुणोत्तर इथं वजा स्वरूपात मांडत असताना त्यांची गुणोत्तर ब्रॅकेटमध्ये कंसात मांडली, ही विशेष काळजी. ओके, बघा आता हे कंसातून काढा. 12x वजा 12 मध्ये काही बदल होत नाही. वजा चिन्ह कंसातील वजा चिन्हाला गुणिला, ही मेख. वजा गुणिला 5x वजा 5x. आता वजा गुणिला वजा अधिक आणि वजा गुणिला वजा अधिक करायचं, हा सावळा गोंधळ लक्षात घ्या. एखाद्या वेळेस तुम्ही काय करता, कंस न घेता तशाच पद्धतीने मांडणी करता, मग ते गणित चुकते. कंसामध्ये हे गुणोत्तर मांडायचे, वजा गुणिला वजा अधिक. आता हे समोर काय, तर 12, हे 28 वर्ष आहे. आता लेकरांनो लक्ष द्या, सारखे असलेले सहचल पद जवळजवळ म्हणजे 12x वजा 5x जवळजवळ घेतले वाघसरनं. आता वजा 12 अधिक 12 कटतात, एक संख्या अधिक एक संख्या वजा संख्या जर सारख्या असतात तर त्यांचा लोप होतो. हा गणितीय गुणधर्म. समोर काय उरलं मग, 28 वर्ष. सर ही वजाबाकी 7x होते मांडाती, हे 28 वर्ष आहेत. यक्सला एकटं करू, 28 कट जाताना 7 भागीला यक्स बराबर काय, हे वर्ष आहेत. यक्स बराबर हा 4 न गेलेला भाग यक्स, म्हणजे उत्तर आलं 4 वर्ष. प्रश्न 6 वर्षापूर्वी वडिलांचं वय. मग आता वडिलांचं वय हा प्रश्न.
वडिलांचं 6 वर्षापूर्वीचं वय, 6 वर्षापूर्वीचं वय, 6 वर्षापूर्वी वडिलांच्या वयाचं गुणोत्तर 12 एक्स वजा 12, 12 एक्स वजा 12. याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत 12 सोबत एक्स गुणिला एक्सची किंमत 4 वजा 12, 12 चूक 48 वजा 12 म्हणजे 36 वर्ष. हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर. 36 10 46, 2 48. 6 वर्षापूर्वी वडिलांचं वय किती सर? 36 वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमची काळजी म्हणून हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो तुमच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.